नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 75 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आलेली 850 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7090 रुपये आणि सर्वात दर भेटले 7005 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 4100 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली 29 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6875 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 120 क्विंटलची, किमान दर भेटले 6751 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 2154 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1600 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6980 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल, आवक आलेली 36 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 1040 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7055 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.